सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. CBSE आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.
शेतकऱ्यांच्या थकीत अनुदानासाठी प्रहार संघटनेच्या वतीनं पाठपुरावा करण्यात आला होता. यामध्ये कर्जत येथील नूतन युवक गटविकास अधिकारी अजिंक्य सूर्यवंशी यांनी देखील शासनाकडे पाठपुरावा केला आणि कर्जत पंचायत समितीला शेतकऱ्यांना अनुदान देण्यासाठी मोठा निधी प्राप्त झाल्याबद्दल प्रहार संघटनेच्या वतीनं नवनिर्वाचित या ठिकाणी नेमणूक झालेले गटविकास अधिकारी अजिंक्य सूर्यवंशी यांचा सत्कार करण्यात आला. तसेच पुढील काळामध्ये देखील अशाच पद्धतीने शेतकऱ्यांसाठी काम करावे अशी मागणी प्रहार संघटनेच्या वतीनं करण्यात आली. पाहूया प्रहार संघटनेचे पदाधिकारी काय म्हणाले ते.
आज आपल्या कर्जत तालुक्यामधील आपल्या ह्या पंचायत समितीमधील बरेच दिवस आपल्याला BDO नव्हते, ते आता आपले BDO साहेब आलेले आहेत, म्हणून त्यांचा आम्ही आता सत्कार केलेला आहे. मग इथून पुढं आता आपल्या जे कुशलची कामं होते त्या कुशलच्या कामासाठी आणि त्या निधीसाठी आम्ही प्रहार संघटनेच्या वतीने मी आपले नागपूरचे सचिव साहेब आहेत त्यांना पण मी पाठपुरावा केला, तर त्यांनी बी आपल्या शब्दाला मान ठेवून लगेच निधी 3 कोटी सोडून दिला. परत आपले नगरचे डेप्युटी कलेक्टर त्यांना पण मी फोन केला, त्यांनी पण आपल्या शब्दाला मान देऊन त्यांनी आपल्या लगेच निधी 3 कोटी सोडून दिला. तर ती आपण व्यवस्थित वाटप केला आणि अजून राहिलेल्या निधीसाठी आपण पाठपुरावा करणार आहेत आणि ह्या लोकांच्या अडीअडचणी अशा पुढं होणार नाहीत असं अधिकाऱ्यांनी सुद्धा जबाबदारीने कामं करून हे व्यवस्थित ही निधी वाटप करावा, ही माझी एवढीच विनंती.
सन्माननीय आमदार बच्चूभाऊ कडू यांच्या मार्गदर्शनाखाली व विमलताई अनारसे यांच्या माध्यमातून अहमदनगरचे डेप्युटी कलेक्टर यादव साहेब तसेच नागपूरचे सचिव यांना वेळोवेळी प्रहार संघटनेच्या वतीने मॅडमच्या अध्यक्षतेखाली आम्ही पाठपुरावा करून रोजगार हमीचे जे काम आपल्या तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावर झाले होते, त्याचा कुशलता निधी गेल्या एक वर्ष झाले येत नव्हता, तर तो निधी आणण्यासाठी आपण प्रहारच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर पाठपुरावा केला. आता बराचसा आपल्याला आश्वासन दिलेलं आहे. नवीन आलेले BDO Suryavanshi साहेब यांचा देखील आज आम्ही प्रहारच्या वतीने सत्कार करण्यात आला. इथून पाठीमागच्या BDOने जसं सहकार्य आपल्या तालुक्यातील लोकांना केलं तसंच सहकार्य आपल्या या BDO साहेबांनी करावे अशी त्यांना विनंती केली. धन्यवाद.
अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत येथील Sadguru multistate cooperative urban credit society limited सर्वसामान्यांचा आर्थिक किल्ला, प्रगतीचा मजबूत आधार म्हणजे सद्गुरू multistate cooperative urban credit society. केंद्रीय register of cooperative society, Bharat सरकार मान्यता प्राप्त संस्था. पारदर्शक व्यवहार आणि जलद सेवा, सभासदांना आकर्षक लाभांश, आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित सेवा, सुरक्षित व आकर्षक ठेवीचा परतावा, मुदत ठेवीला 10%पर्यंत व्याजदर, कर्ज योजना, तुमच्या सोप्या अटी व जलद प्रक्रिया. सद्गुरू multistate cooperative urban credit society limited, बाजारतळ, कर्जत. संपर्क 02489 222577. तुमच्या प्रगतीसाठी आम्ही कटिबद्ध आहोत. सद्गुरू multistate cooperative urban credit society limited, बाजारतळ, कर्जत.